नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा तालुक्यातील पिंप्री खुर्द या गावी आणि आपण माझ्यासोबत पाहता येथे शेतकरी बंधू उपस्थित आहे आणि मी पिंप्री खुर्द येथील शेतशिवारात उभा आहो. आपण पाहू शकता, माझे कॅमेरामन आपल्याला दाखवेल, हे संपूर्ण परिसर, संपूर्ण शेत हे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. बाजूलाच अडाण नद इथून वाहत गेलेली आहे आणि थडीकाठचे हे शेतशिवार आहे आणि या शेतशिवारामध्ये संपूर्ण पाणी घुसलेलं आहे आणि संपूर्ण शेतशिवाराचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं आणि मागच्या शेतामध्ये सुद्धा तलावासारखे पूर्णतः पाणी भरलेलं आहे आणि पूर्णतः तलावाचे स्वरूप या शेताला आलेलं आहे आणि या संपूर्ण शेतामधील माल पूर्णतः नुकसानग्रस्त झालेला आहे. या शेतामध्ये आपण पाहू शकता हे सोयाबीन, या शेतामध्ये हे सोयाबीन आहे आणि सोयाबीन पूर्णतः नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हे पीक पुढे चालून येण्याची यामध्ये काही शक्यता आपल्याला दिसत नाही. तर माझ्यासोबत काही येथे शेतकरी बंधू आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
अजय आत्माराम तुळजापुरे, पिंप्री खुर्द.
तर हे साधारणतः परवा दिवशी पाणी आलेलं आहे भाऊ आणि या पाण्यामध्ये संपूर्ण शेत आपलं पाण्याखाली गेलेलं असं दिसत आहे.
पंधरा आणि सोळा तारखेला भरपूर पाऊस आला, त्यामुळं आमच्या शेतातनी पूर्ण प्रत्येक जणाचं तीन ते तीन एकराचं नुकसान झालेलं आहे. कमीत कमी चाळीस ते पन्नास एकराचं इथं पिंपरी इथे पूर्ण कास्तकाराचं नुकसान झालेलं आहे. विशेष म्हणजे हे पाणी शेताच्या बाहेर निघाले कोणताच रस्ता नाही, त्यामुळे हे पूर्ण सोयाबीन आता पूर्ण सडणार आहे.
निश्चितच या शेतामधील हे जे आपण सोयाबीन पाहत आहात हे पूर्णतः सडणार आहे. पुढे चालून हे पीक कुठल्याही प्रकारे हातात येणारं पीक नाही. माझ्यासोबत काही महिला शेतकरीसुद्धा येथे उपस्थित आहे. ताई, आपलं नाव सांगा.
छाया राजू काळे.
आपलं शेत किती एकरामध्ये पाणी शिरलं?
आपल्या तीन एकरामध्ये.
तीन एकरामध्ये पाणी शिरलं. तर हे संपूर्ण शेत आपण पाहत आहोत, या ताईचं शेत आहे, काळे असं नाव यांनी सांगितलेलं आहे. या संपूर्ण शेतामध्ये आपण पाहू शकता सगळीकडे पाणीच पाणी भरलेलं आहे आणि समोरच्या थडीकाठच्या परिसरामध्ये सुद्धा सर्व दूर असं पाणी भरलेलं आहे आणि हे पाणी यामध्ये साचलेलं असल्यामुळे या पाण्यातील शेतशिवारातील संपूर्ण पीक हे पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचं पुढे चालून हे पीक या शेतकऱ्यांच्या हातामध्ये येणार नाही. अशा प्रकारचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. या नुकसान भरपाईसाठी शासन कुठेतरी समोर येऊन या शेतकऱ्यांना, या कास्तकारांना कुठेतरी दिलासा देतो का काय, किंवा दिलासा कशा प्रकारचा देईल आणि दिला पाहिजे, अशा प्रकारची या सर्व लोकांची मागणी आहे. यांना पुढे चालून कुठेतरी या पिकातून काहीतरी मिळालं पाहिजे. मिळण्याची शक्यता तर नाहीच, परंतु शासन दरबारी याची कुठंतरी जाण घेतली पाहिजे आणि यांना कुठंतरी एक दिलासा म्हणून काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या लोकांनी केलेली आहे. तर आपल्याला याविषयी काय वाटते, आपली प्रतिक्रिया जरूर द्या आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद, नमस्कार.